हे आमचं म्हणणं काय हे सरकारचे डोक्यात वागायला लागले मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे आधी समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील होते सरकारकडून नव्या बारा सदस्यीय समितीची घोषणा करण्यात आली कसं पाहता याच्याकडे नाही हे तर आमचं म्हणणं काय हे सरकारचे डोक्यातच जे नाही किडे पल पडल्यासारखं वागायला लागले उपसमिती गठीत केली म्हणजे ते पूर्वीच आहे ना ते का नवीन खुली आहे का काही पहिले चंद्रकांत दादा होते आता कोण कोण दुसरं केलंय उपसमिती गठीत करणं आणि आमच्या मागण्या ही वेगळा वेगळा विषय आणि ते नवीन नाहीये जरी वेगळा विषय असला काय नसलं काय उपसमिती ही पूर्वीचीच आहे फक्त त्यातले खांदे बदलेले आहेत पळ्याच्या दिवशी खांदे बदलेले आहेत कारण आमच्या तिकडे दुपारून सकाळून नांगरा खांदे बदलेत हे बैठक झालं की त्याला जो की त्याला झालं की खांदे बदलेली पहिला वेगळा होता आता ही कोळ्याच्या दिवशी खांदे बदल झाली बाकी काय नाही आमचं मागणं काय की मराठा एक कुंडी किंवा आम्हाला जे आर पाहिजे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तुम्ही ते निर्णय घ्या त्याच्यासाठी सरकारच्या कॅबिनेट बैठका लावा त्याच्यासाठी समितीला बोलवा हैदराबादचं गॅजेट एरिया सत्तारा संस्थांचं याच्यासाठी तुम्ही मंत्रिमंडळाची बैठक बोलवा त्याला त्याची मंजुरी द्या त्याची अंमलबजावणी करा केसेससाठी कॅबिनेट बोलवा तुम्ही केसेस मागे घ्या बलिदान गेलेलं कुटुंबाचा विषय मार्गे करा तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली होती त्याची अंमलबजावणी कॅबिनेट बोलून राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलून तो त्याला मंजुरी द्या ते लागू करा हे कामं करावं असे दिशाभूल आणि लोक असे येड्यात काढायचं बंद करा तुम्ही लोकांना मराठ्यांच्या लोकांना कळतंय ही उपसमिती पहिली स्थापन आहे ना आता नवीन काय केलंय आम्हाला ते नाही पाहिजे आमच्या मागण्या जे आहेत ना त्याची अंमलबजावणी देऊन त्याच्यासाठी बैठक आहे बाकीच्या गोष्टी ऐकण्यात आम्हाला रस नाही आनंद नाही ना आम्हाला ना त्याच्याकडे डुकून बघायचं नाही मुंबईला आम्ही येणार तुम्ही जर अंमलबजावणी नाही दिल्या तर